तर नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, विनायक भाऊंना ॲडमिट केले. विनायक भाऊंच्या आहे ना पांढऱ्या पेशा कमी झाले आहे का नाही मम्मी? इकडे बघा मम्मी आहे. हा मम्मी,
हम्म पांढऱ्या पेशा कमी झाल्या आणि अशक्तपणा जास्त आलेला आहे त्याला.
हां, एकदम जास्त अशक्तपणा आलेला आहे.
अजून अजून काय म्हणतात त्याला, डेंग्यू मलेरिया काय असतं ते, डेंग्यू झाला.
त्याची पण साथ चालू आहे ना.
हम्म डेंग्यू
काय झालं? डेंगू झालाय त्याला, डेंगू.
डेंग्यू झाला त्याला.
हां, डेंगू झालाय. हे बघा विनायक भाऊ इकडं. हां, अंग दुखते बघा, सलाईन पण लावलं त्याला, सलाईन पण लावलंय.
लवकर अंग दुखतं माझं.
आणि मित्रांनो जवळपास पाच सहा दिवसापासून तसं असंच होत होतं. त्यांनी हे सगळं अंगावरती काढले.
हम्म
त्याला आम्ही पण सांगितलं भाऊ दवाखान्यात जाय, दवाखान्यात जाय. दवाखान्यात गेल्यानंतरून एक दोन इंजेक्शन मारून यायचं, थोडं बरं वाटायचं, परत तसंच करायचं, परत तसंच. आणि काल त्याला ना अचानक लईच ताप यायला लागला. काय गं मम्मी?
हम्म. ताप नाही, त्याचा जीव गुतला होता, असा जीव गुतला होता त्याचा इथं.
हां,
काय रे बाळा. मग त्याला लगेच घेऊन आलो आम्ही रात्री पावणे दहा वाजता इथं, साडे दहाला त्याला ऍडमिट केलं.
ॲडमिट केलं. आता काही खातोय का नाही आम्ही व्यवस्थित?
हम्म. खाल्लं
हां, खाल्लं का व्यवस्थित?
खाल्लं ना. हम्म.
खातो पितोय आता भाऊ. या आऊट नको जाऊन देऊ.
आता हे पाचवं सलाईन त्याचं.
काय माहिती हो, माझी इथं आग राहिली.
बर्फ आणून शेकायचंय मला.
जाग हो राहिलं ना, बर्फ आणून शेकावं लागणार त्याला तिकडं, तेव्हाच ते बरं वाटतं. आणि ऋतुवाहिनी आणि भूमिवाहिनी ते घरी आहे, त्यांना आणून आता थोड्या वेळाने मी. हां, काय काम आहे अजून त्याला?
हम्म.
कुठं त्याला नीट झोपव त्याला, नाही तर वाकडे तिकडे झालं ना सलाईन मग अवघड होऊन जाईल बरं काही. तीनदा तीनदा अवघड झालं ना मग अवघड आहे.
हम्म. तो लय वेळा हलवतो.
आहे ना,
माझं अंगच दुखते तेवढं, मी काय करू?
डेंग्यूने कसं अंग दुखत असतं ना लय.
काय नाही.
डेंग्यू झाला का खूप अंग दुखतं माहितीये का.
भरपूर त्रास हो राहिला त्याला आता. बघू आता तीन चार दिवस काय काय नाही.
हम्म.
काय काम आहे?
हम्म.
कुठे गेली तू?
पाच दिवसाचा कोर्स आहे डॉक्टरनी सांगितलंय.
पाच दिवसाचा कोर्स आहे. तर मित्रांनो सागर आला आता इकडं. आणि सागर, तुला किती वेळा सांगितलं होतं विना चेक कर, विना चेक कर, केलं का चेक? हा, बोल ना जोरात. आ केलं?
किती वेळा सांगितलं होतं
किती वेळा सांगितलं होतं याला मी मम्मी?
मला? मला तर आठवत नाही तू सांगितलेलं, अजिबात नाही आठवत आहे मला.
हा,
काय रे सागर, काय झालं? बघा बरं सागर किती गुलकंद हसला. का हसला, का हसला सांगू का तुम्हाला?
का हसला, का हसला सांग, का हसला सांग
सांगू का तुम्हाला का हसला? दवाखान्यात आहे म्हणून काय झालं? आपलं पेशंट आहे इथे, बघू शकताय तुम्ही.
हा, इथं पेशंट आहे आपलं, कुठे?
आपलं पेशंटची काळजी घेतोय, डॉक्टरकडे आणलंय, तसं काही एवढे टेन्शन घेऊन नाही जगायचं त्याला.
हा हा, पेशंटला असं नाराज नाही करत आम्ही, हसून खेळून ठेवतो. पेशंट हसून खेळून राहायला पाहिजे. काय का मी
हसून खेळून पेशंट तुम्ही पण ठेवायचं, आम्ही पण ठेवू.
कोण पाडलं?
आणि मला सागर काय हसला माहितीये का तुम्हाला सांगते.
हा
मी घेतली होती मिसरी, तर तुम्हाला खरं सांगते माझं कारण, आणि मला लावायची ती मिसरी, मी फेकली नाही, माझ्या डबीत ठेवली, मी फेकू नाही शकत.
फेकली काय?
आणि म्हटलं चला आता काही मिसरी लावायची नाही, आपल्या युट्यूब फॅमिली संग बोलूया, म्हणून मी मिसरी ठेवून दिली. तर सागर म्हणला मम्मीने मिसरी ठेवली आहे, म्हणून त्याला हसायला आलं.
कशी म्हणलं सांगायला लगेच?
डबीत लगेच ठेवून पॅक.
हे बघा माझी डब्बी तिथे आहे.
इकडे थांबा.
हा माझी डब्बी ती
हे डब्बी आहे मम्मीची. लगेच पॅक केली का तू एका मिनिटात?
लगेच एका मिनिटात पॅक करून ठेवली.
मम्मी मम्मी हॉस्पिटलमध्ये असे मिसरी नाही खाऊ.
मी काय केलं नाही, घाण वगैरे करत नाही. जेव्हा घाण करतो त्यांनी नाही खायची, बरोबर आहे की नाही सागर?
बरोबर बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
काय बोलतो काय?
काय नाही बोललो मम्मी, मी फक्त असं म्हणलं हॉस्पिटलमध्ये मिसरी खाऊ नये.
हा ना असं बोलतो. हा
तो काय म्हणतो मम्मी काय भीती होत दुखती का?
मी भिंतीवर नाही थुकले कधी, अजिबात नाही.
नाही हो, इथं बाहेर जाते मम्मी नाही का. आता इथं लावणार होती दोन मिनिटं.
आणि माझी मिसरी म्हणजे अशी काही ती कडक मिसरी वगैरे नाही, एकदम नाही, एकदम सॉफ्ट मिसरी.
जाऊ दे मम्मी, आज संध्याकाळी मी इथं थांबतो.
तुम्हाला रेसिपी दाखवून माझ्या मिसरीची.
हा झालं, एवढंच राहिलं आता. म्हणजे सगळ्यांनी खावा मिसरी.
सगळ्यांनी खावा असं नाही का काकू घाण मिसरी नाही लावते, चांगली मिसरी लावते, त्याची माहिती देणार आहे तुम्हाला.
हा काकी एकदम गावठी, काकू एकदम गावठी तुपामध्ये मळून मिसरी लावते बरं का. हा असं म्हणायचं तुला का? तर चला मित्रांनो, मी पण निघतो आता. मला आहे ना थोडं पूजेचं सामान घेऊन घरी जायचं. तर मित्रांनो उशीर झाला होता म्हणून आम्ही काय ऋतुवाहिनीला आणि भूमिवाहिनीला तुमच्या आणलेलं नाहीये. तर उशीर भरपूर असं झाला की त्यांची पूजा पण चालू होती, त्यांचा स्वयंपाक पण करायचा होता. मग आदित्य मी आदित्य कामावरून आला, मामाने मी डबा घेऊन डायरेक्ट इथं आलोय. तर बघा विनायक भाऊला खायला लावलंय फक्त डाळ भात. हा मम्मी
असं नाही, चपाती पण खाऊ शकते. त्यांनी चपाती खाल्ली दुपारी, तर आता डाळ भात खातोय, कारण की आता चपाती नकोय त्याला.
आता नाही चपाती खायची का तुला?
काय
हा
डब्यात
बाळा
विनायक भाऊ बरं वाटतंय तुला?
नाही, डब्यात ते
बरे अंग मोकार दुखते,
हा अरे
डब्यात एक चपाती शिल्लक आहे माझ्या डब्यात
ते
डेंगूमुळे ना अंग दुखतं बाबा,
चपाती.
पूर्ण पाठ बीट असं पूर्ण सगळं दुखतंय बस.
पाठ वगैरे सगळं दुखतंय त्याचं. आणि इकडे आदित्य आदित्य आला. आदित्य म्हणला मम्मीला मी इथंच थांबतो.
हा आदित्य
आहे ना आद्या?
जातो ते घरात पाणी पडतं टन टन, ते झोपायला लागतं.
मम्मी मम्मी तू इथेच असते ना? मम्मीला इकडे एक सेपरेट बेड आहे, तिकडं राजमामा आहे.
मी का बरं असते, कारण की मी कधी पण मुलांना दवाखान्यात ठेवायचं ठरलं ना,
मम्मी मिरच्या काढून भाजी देऊन द्या तुमची.
मिरच्या काढून देऊ मी भाजी, डाळ भात जोरात चालू आहे भाऊ.
मिरच्या काढू, मिरच्या काढ पहिलं म्हणजे.
जरा मला जेवण जेवण वाढू दे, तू बोल ना तवरून.
आणि डॉक्टरांनी हलकं हलकं खायला लावले तुला, तर मोजून करून खाय.
मी रिझल्ट बघ.
काय ग मम्मी?
हा
हा परत काय म्हणलं आता? काहीतरी बोलायच होतं त्याला, थांब.
काय नाही बाई.
राजू मामा पण आलेले, बघू शकताय तुम्ही,
राजमामा तिकडे, राजमामा कामावरून आले. कल कोणाला फोन लावून राहिले? हॅलो कोण बोलतोय?
बघा.
हा
आमचा माणूस ना जिमला तयार झाला का. हे असं बघा किती दिवस जातोय ते माहित नाही आता आम्हाला जिमला.
नाही, जिमला जाणार आहे मी.
हे फार असं नटून भेटून हे अशी बॅग बिग बर का.
हा,
हे किती दिवसाचे नखरे काय माहिती नाही का?
हा खरंच ना, खरंच सांगायला नाही राहिले.
किती दिवसाचे नखरे काय माहिती.
मग इज्जत घालून राहिला तू.
बघू पैसे भरले का नाही?
नाही अजून, अजून
नाही भरले. याचा अर्थ म्हणजे येऊ बघा पैसे भरणार.
नाही, अजून पैसे भरले नाही, पैसे नंतर भरणार आहे मी.
भरणार आहे पैसे तो.
तेच नंतर भरणार पण नंतर जाणार नाही. आता फक्त पैसे भरायच्या अगोदर जाणार आहे, नंतर पैसे भरले ना तो नाही जाणार.
चला मम्मी, मम्मीनी मम्मीनी
दे ना आदित्य, मी तुला दाखवते.
काय दाखवत
मस्त पैकी ऐक ना मम्मी, मम्मीनी फळ कोणते कोणते आणले?
ए बाई मला नको दाखवू.
फळ कोणते कोणते आणले?
ए मम्मी गुंड्या उड्या होत्या का माझ्या?
एक आज आहे ना काय झालं खरं सांगू का, ते टायझर फळ नाही भेटलं,
हा ट्रायझर, ट्रायझर, ड्रायगन नाही.
कोणचा
हा हा ट्रायझर फळ नाही भेटलं,
ड्रॅगन फळ?
टायगर फळ नाही भेटलं मला.
ड्रॅगन फ्रूट फळ नाही भेटलं मम्मीला.
फळ असतं ना ते असं सुंदर असं टायगर, ते काय मला भेटलंच नाहीये. प्लस म्हणजे गेले होते तिथं मी आणायला, तर तिथं
आपण आपल्या घरातच काळी दिसतो का? म्हणजे इकडे गोर दिसतोय.
आहे ना, मी पण दिसतोय ना.
हा हा ह्यो पण दिसतोय.
अरे तो काळा आहे, अरे आजो, अरे आजारी ना तो.
ह्योच काळा पडला ले.
आजारी आहे ना, रक्त कमी आहे ना त्याला,
मी खाऊन बघतो.
रक्त कमी आहे का?
त्याच्यामुळं.
माझा रक्त देऊ का? माझ्यातले रक्त आहे.
माहित नाही
हा असू दे ना बाळा, तुला दे ना, मी कॅमेरा धरते.
कायचं रक्त? माझं रक्त किती काढलं माहिती ना मागलीस मला हे पांढऱ्या पेशा झाल्या त्या
लय लय सारखं सारखं घेऊन जायचे ना, मी लय
मग
साखर त्या चु चुकवायचे पण ले सोया मला वाटलं फान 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 टेकवा त्याच्या.
रागवायचे, चुकवायचे, लय चुकवायचे. <laughs> खरंच खरंच. पण इथं काही असा त्रास झाला नाही माझ्या विनूला ना बाळा.
इथे एकदम व्यवस्थित आहे.
मोबाईल इकडे चालू आहे पण माणसाचं लक्ष इकडे बघा.
हम्म पण मी काय म्हणतो, काय आम्हाला गरज आहे का मोबाईल चालू ठेवायची?
मग कशी बाथरूमला गेला मामा, मोबाईल चालू ठेवून गेला.
आणि हा तुम्हाला सांगते, स्पेशल रूम आहे बरं का ही.
हा
हा त्याच्यामुळे आपण सगळं घरच्यासारखं राहू शकतोय.
स्पेशल रूम आहे, नाही तर जनरल वार्ड असलं ना, जनरल मध्ये
हा
हा आवाज करू नका, शांत बसा,
एवढे जण नाही एकच.
हा त्यासाठी आपला कुणाला त्रास नको, त्यांचा आपल्याला नको.
पेशंटला तकलीफ होते असं तसं.
त्यासाठी आपले दोन पैसे गेले तर ते सुखाचे.
आणि आमचं ना
कारण आमच्या माणसाला लई चिडचिड होती.
हा आणि मला पण, मला पण माझी पूर्ण फॅमिलीच.
चिडचिड होती, चिडचिड अशी होती ना, त्याचं काय म्हणणं आहे
चिडचिड म्हणजे आपल्याला काही गोष्टी सहन नाही होत, आपण बोलू पण शकत नाही, आपण स्वतः चिडचिड करतो, आम्ही कुणाला बोलू बोलू नाही शकत, आम्हाला आवडत नाही बोलायला.
आशीर्वाद. हा, आणि दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की कोणी येतं भेटायला, टाईम एकदम व्यवस्थित भेटतं वगैरे.
हा
हम्म
हा असं.
जनरल
परत म्हणते इथं असं थांबू नका, एवढं करतो थांबू नका. अरे मित्र बरोबर आहे मित्र.
म्हणजे आता आता जनरल झाले आयसीयू सारखं आणि स्पेशल रूम सारखी घरच्या सारखी असं.
<laughs> हा. तुम्हाला सांगते, माझा संदीप आणि आदित्य म्हणजे स्टो हॉस्टेलला होते, विनू माझ्यापाशी होता, तर तेव्हा तुला काय झालं होतं रे?
मला आहे ना अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचं होतं.
नाही नाही ते झालं होतं ऑपरेशन, ऍडमिट होत होता. याला पण पांढऱ्या पिशा फार कमी झाल्या होत्या, हॉस्टेलला होता, असं झालं होतं फार संदीप.
हा,
तेव्हा माझ्याकडे तर पैसे पण नव्हते, तर मी तिथं नवीन आपलं नवीन नगर रोड म्हणतात ना तिथं त्याला,
आमच्याकडे एक नवीन नगर रोड आहे,
त्याला ऍडमिट केलं होतं तेव्हा पण असंच माझे तिथे वीस दिवस गेले होते. तेव्हा वीस दिवसानंतर संदीप बरा झाला. तेव्हा एवढं काय फार बिल नव्हतं आलं मला, माझ्या परिस्थितीनुसार मी भरलं केलं.
नाही, त्यावेळेस पाचशे रुपये जास्त होते ना, यावेळेस कमी आहे.
हा.
नाही
यावेळेस पाचशे रुपये पन्नास रुपये सारखे. नाही, मस्करी नाही करत, खरं आहे. आता महागाई भरपूर वाढली.
खरंच आजचे पैसे खर्च होते ना तर समजले जात नाही.
हा, असे पैसे खर्च होतात, लय पैसा लागतो लय.
मी आज डाळ भात ना अजून.
मग आमचा मामा पाचशे रुपयासाठी रोज रोज राबवतो नाही का?
रोज रोज.
हा बर,
म्हणजे मी तर चार्जेसाठी राबवतो.
त्याच्या चार्जसाठी मग असं समजू नका की आमच्याकडे युट्यूब चॅनल आहे म्हणून आम्हाला काम नाही करावं लागत, खूप सारं काम करावं लागत आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणून अजून चांगलं आहे आमचं.
काम करावंच लागतं, फुकट काहीच भेटणार नाही, काम करावं लागणार. व्यवस्थित आहे एकदम.
हा, असाच सपोर्ट असू द्या.
संदीप भाऊ आज असा दिसतोय बघा बरं का, आता किती महिन्याने कमी दिसेल बघा.
आज असं दिसतोय मी.
यो याला बोललो मी तू सेव्हन्टी हार्ड पाय काय म्हणते त्याला, तेच चालू कर म्हटलं. जिम जिम लावून काय होणार नाही तुझं.
नाही मित्रांनो, आमच्याकडे सकाळी पळायला गेलो ना रस्त्यावर वाघ दिसतो, त्याच्यापेक्षा नको बाबा, संध्याकाळी जाईल एखाद्याला जोडी घेऊन येईन, जोडी घेऊन जाईन.
वाघ येत
आता फक्त हे नवीन नवीन स्टाईल करन, नंतर मम्मी मला लय झोप लागली ग.
तांगड्या दुखताय नाही, झोप लागली नाही बाई, त्यासाठी त्यांनी संध्याकाळी चालू केलंय,
हा, मामा काय सांग
हा,
सकाळचं नको जायला.
मामा काय सांगते बघ,
तो फक्त अजून आठ दिवस जाणार, जास्त दिवस नाही जाणार.
हा.
त्यासाठी तर संध्याकाळचं म्हणला तो. हा. आणि बघू शकते अजून किती हवं, एवढे सलाईन झाले इथं दाखवून बघा, काय म्हणतात त्याला, एवढे टोकरी भर घेऊन गेले मी, आणून आणलं.
संध्याकाळचं काय केलंय मी?
हे मम्मी टोकरी घेऊन आली. आणि एक आमचा मम्मीचा किस्सा सांगतो, लिफ्टचा किस्सा सांग रे.
हा, लिफ्टचा किस्सा असा आहे, आम्ही मम्मीला बोललो की मम्मी तू लिफ्टने नाही गेली का? मम्मी म्हणते लय पाय दुखत आहे शिड्या बिड्या चढून नाही का. मम्मी तू लिफ्टने नाही गेली का? मम्मी कशी म्हणते माहिती का? कुठे आहे लिफ्ट? हा
नाही नाही नाही, ती म्हणती मी लिफ्टने कधी जाऊच शकत नाही.
आणि लिफ्ट माझ्या डोळ्यासमोर आहे.
हा, आम्ही म्हटलं का बरं, मला लिफ्टच दिसली नाही.
तिला सांगा लिफ्ट काय अशी रस्त्यावर दिसती का? लिफ्टने घुसणार ती चालणारी.
मला लिफ्ट दिसली, ती खाली दिसली, पण वरती कुठं मी अजून बघितलंच नाही. मी म्हटलं चला काय आपण लक्ष द्यायचं, चालतं आपलं.
चालत कशी जिथं चढताना मम्मीचा बा.
जिना बाबा तो किती नाही
इतकं पण इतकं पण फेंगडी नाही चालत ना, ह्यो तो डायरेक्ट असंच चालतो, डायरेक्ट असंच चालतो, असंच चालतो. आणि मला म्हणती काय गे?
अरे तो काय ती माहिती आहे, तिचं वय झालं आता लय.
हा, वय झालं मग सत्तर एक वर्षात झालं.
म्हणजे तिचं वय नाही झालं का?
मग बरं विनू, तुला कसं वाटतं, बरं वाटतं का नाही सांग थोडंफार.
तुला सफरचंद खातो का?
बरं आहे जरा.
म्हणजे मित्रांनो, तूप खाल्ल्यानंतर रूप येत नाही लगेच. अजून तीन
हा.
चांगलं तुम्ही
दिवस कोर्स आहे. तीन दिवस मम्मी.
हा छान असं सपोर्ट करा तुम्ही मला, खूप मला सपोर्टची गरज आहे.
हा, मम्मीच्या चॅनलला सपोर्ट करा जास्तीत जास्त.
<laughs> मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
तेच बोललो आता कशाला सपोर्ट करा, बरं करा सपोर्ट करायचं.
मग बरं करायला पण सपोर्ट करणार ना, बोलणार ना,
हा आशीर्वाद
आशीर्वाद द्या.
आशीर्वाद देणार ते.
द्या.
मग आपली युट्यूब फॅमिली आहे.
चला मित्रांनो, मी पण निघतो आता, मला पण घरी जाऊन जेवायचे वगैरे.
हा, चला आता घरी जाऊन बघा तुम्ही.
मम्मी पण जेवण कर.
घरचं दाखवलं की नाही काही?
नाही दाखवलं अजून, घरचं दाखवतो मी घरी जाऊन.
हा.
चला.